जागतिक, राष्ट्रीय, राज्य दिन. जागतिक योगा दिन.
21 जून.
आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन.
24 जानेवारी.
जागतिक कॅन्सर दिन.
4 फेब्रुवारी.
जागतिक रेडिओ दिन.
13 फेब्रुवारी.
जागतिक महिला दिन.
8 मार्च.
जागतिक वसुंधरा दिन.
22 एप्रिल.
जागतिक आरोग्य दिन.
7 एप्रिल.
जागतिक हृदय दिन.
29 सप्टेंबर.
जागतिक रक्तदान दिन.
14 जून.
जागतिक मधुमेह दिन.
14 नोव्हेंबर.
जागतिक मृदा दिन.
5 डिसेंबर.
आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध दिन.
13 ऑक्टोबर.
आंतरराष्ट्रीय ओझोन दिन.
16 सप्टेंबर.
आंतरराष्ट्रीय शांतता दिन.
21 सप्टेंबर.
सामाजिक न्याय दिन.
26 जून.
राज्यात कृषी दिन.
1 जुलै.
वाचन प्रेरणा दिन.
15 ऑक्टोबर.
राज्य माहिती अधिकार दिन.
28 सप्टेंबर.
मराठी राज्यभाषा दिन.
27 फेब्रुवारी.
महिला शिक्षण दिन.
3 जानेवारी.
विद्यार्थी प्रवेश दिन.
7 नोव्हेंबर.
बालक दिन.
14 नोव्हेंबर.
पत्रकार दिन.
6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जयंती.
शिक्षण हक्क दिन.
11 एप्रिल.
महाराष्ट्र दिन.
1 मे.
राष्ट्रीय विज्ञान दिन.
28 फेब्रुवारी.
तुझं नाव?
मेघा गोविंद बोंडाळे.
वर्ग?
चौथा.
शाळा?
जी प्राथमिक शाळा माणकेश्वर.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.